Happy birthday to you.
आणि आता वेळ झाली आहे ती आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या सोनगिरीवरती झाडं लावायची. सो आईचं दर्शन तुम्ही इथून घेऊ शकता. छोटं छोटंसं फंक्शन आहे आपलं.
Happy birthday.
आणि सनसेट आणि असं स्विमिंग पूल किती छान वाटतं ना. हा हा नमस्कार, कर्जतमधल्या आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे माझा वाढदिवस, तर मलाच माझ्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण आहोत आपल्या कर्जतमधल्या फार्म हाऊसवरती. आता तुमच्या वाढदिवसाची सुरुवात तुम्ही कशी करता, तर आम्ही तर अशी करतो. हे बघा, मस्त काम चालू आहे. ओके, तुम्हाला तर माहिती आहे काही दिवसांपूर्वी आपण मस्तपैकी लहान मुलांना खेळण्यासाठी स्पोर्ट्स इक्विपमेंट घेऊन आलो, तर त्याचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरती. आणि आता त्याच्यावरती जे सगळं प्लास्टिक वगैरे होतं ना, त्याचं काढण्याचं काम चालू आहे. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला माहिती आहे, काल आपण गेलेलो होते कुठे, नर्सरीमध्ये. ओके, आता वाढदिवसानिमित्त आपण काही झाडं आपल्या फार्म हाऊसवर लावण्याचं ठरवलेलं आहे. तर आता त्याचं खड्डे खणण्याचं पण काम चालू आहे. तर सायमल्टेनियसली बरंच काम आहेत. आणि त्याच्याशिवाय आज प्लॅन होता ॲक्च्युली की बर्थडे सेलिब्रेट करायचा फार्म हाऊसवरतीच, पण आज काय आलंय सांगा, बुकिंग आलंय direct. Okay, so nothing like it. शेवटी जर तुम्ही बिझनेस करताय तर business first. Okay, so booking आलाय त्याच्यामुळे मी आनंदी आहे. ओके, सो बिझनेस आलाय. ओके, सो आज आम्ही इकडे तर नाही सेलिब्रेट करणार आहोत, पण आमच्या बाजूलाच अजून एक रिसॉर्ट आहे, तर मे बी आम्ही तिकडे जाऊन सेलिब्रेट करू. पण त्याच्याशिवाय आज आपण जाणार आहोत ते कार्ल्याला आई एकविरेच्या दर्शनाला पण. तर आता या पहिल्यांदा फटाफट सगळी कामं करून घेऊया. झाडं पण लावायची आहेत आणि हे स्पोर्ट्स इक्विपमेंटचे सगळं प्लास्टिक काढून त्याचे फोटोज वगैरे पण काढायचे आहेत. चला बर्थडेच्या दिवशी कामाला लागूया. आणि इकडे बघा प्रेरणा पण बघा प्लास्टिक काढते सगळ्यांना. त्याने खूप छान पॅकिंग करून आणलेलं बेसिकली, तुम्ही बघू शकता. ओके, गुजराती सर आहेत आपल्या दहिसरलाच आहे त्यांचं. त्यांना अजून एक ऑर्डर पण आम्ही दिली आहे, अजून एकदा सेम ऑर्डर रिपीट करायची, पण इकडे नाही, अजून एक जागा आहे आमची तर तिथेच. आणि आता हे ॲक्च्युली मी जरा सांभाळूनच आलो खालती, कारण हे आहे ॲक्च्युली लहान मुलांचं. सो बघा प्लॅस्टिक काढण्याचं काम चालू आहे आपल्या. ह्याच्यावरचं तर झालं ऑलमोस्ट. आता जरा याला पाणी मारलं पाहिजे, कारण आजच बुकिंग आहे ना, तर आज म्हणजे लहान मुलं आले तर त्याचा शुभारंभ करू शकतात मस्तपैकी खेळण्यासाठी. आणि आता बघा हे सिसॉ, हे स्विंगचं पण आपलं प्लास्टिक काढून झालेलं आहे. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. अजून खालचं काम बाकी आहे, हे दगड वगैरे काढण्याचं काम बाकी आहे. आणि त्यानंतर मग इकडे आपण जसं ठरलं तसं आधी ग्रीन कापड लावून बघणार आहोत की कसं काय होतं ते, म्हणजे ते दगड वगैरे पायाला टोचणार नाहीत, कोणाच्या लागणार नाहीत. हळूहळू साफ होऊन जाईल. आता ह्याचं पण आपण काढून टाकू थोड्याच वेळात. आणि नंतर मग ह्याचे फोटो पण काढायचे आहेत आपल्याला. आणि झाडं पण आणून ठेवलेली आहेत. थोडा एक खड्डा खणून इथे झालेला होता, इथे एक खड्डा खणलेला आहे आपण. हे झाड आता आपण इथे लावणार आहोत. आणि बाकी तिकडे अजून 2-3 झाडं आहेत, सगळीकडे नेऊन ठेवलेली आहेत. ओके, तर ती हळूहळू करून आपण लावू मग. तर आधी पहिल्यांदा हे काम आपण क्लिअर करूया. आणि आता बघा इकडे प्रेरणाचं फोटो सेशनचं काम चालू आहे. ओके, सो जेव्हा आपण पर्यटकांना बुकिंग करतो त्याच्यात काही फोटो पाठवावे लागतो, काय काय प्रकारचे गेम्स अवेलेबल आहेत इंडोर आणि आउटडोअर. तर तुम्ही बघू शकता इथे आम्ही भरपूर गेमचं व्हेरिएशन क्रिएट केलेलं आहे. इकडे बॅट बॉल तर आहेच आपला. ओके, आता बॅट बॉल खेळायला भरपूर मोठं मैदान तर आहेच. त्याच्याशिवाय बॅडमिंटन आहे. ओके, इकडे तुम्ही चेस पण खेळू शकता. त्याच्याशिवाय आम्ही इथे हौजी पण आणून ठेवलेली आहे. हौजी ग्रुपमध्ये भरपूर मोठा टाइमपास आहे. एक्स्ट्रा बुक्स पण आहेत आमच्याकडे. सो हौजी पण आहे.
त्याच्याशिवाय इकडे उनो खेळू शकता तुम्ही. इथे कॅट्स पण म्हणजे पत्ते पण आणून ठेवले आहेत. आणि त्याच्याशिवाय सापशिडी आणि तुम्हाला माहिती आहे लुडो, लहान मुलांचा तो फेवरेट आहे. त्याच्याशिवाय इकडे व्हॉलीबॉलचा बॉल पण आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय आपलं कॅरम आहे. ओके, सो मोस्टली सगळे इंडोर आणि आउटडोअर गेम जे मोठ्या प्रमाणात खेळले जातात ना, तर ते तर आपण कव्हर केलेलेच आहेत.
आणि तिथे डार्ट आहे, तिथे डार्ट दिले.
येस, ओके, तिथे डार्ट पण आहे. ओके, सो डार्ट पण मी तुम्हाला दाखवतो. आणि हा असा एक पाण्यामध्ये जर तुम्हाला खेळायचं असेल ना, तर आता हा ॲक्च्युली हा बास्केटबॉल आहे, पण तोच आम्ही पाण्यामध्ये खेळायला देतो. ओके, कारण बास्केटबॉलचा कोर्ट तर नाही आपल्याकडे. आणि का आपलं गार्डन आणि सध्या झाडांसाठी खड्डे करण्याचं काम चालू आहे. सो डार्ट तुम्हाला बघू शकता तुम्ही, समोरच आहे. सो डार्ट आम्ही इथेच लावून ठेवलेलं आहे सध्या. सो इथे कसं जेवता जेवता म्हणजे मुलांना खेळता येतं, टाइमपास होतो. इथे एक टेबल लागलेलं असतं, तर त्याच्यामुळे तसं काही नाही. आणि पाण्याचा फिल्टर ऑन आहे. ओके, सो पाणी आता क्लीन होतं आहे. आणि कारण आज बुकिंग पण आहे जसं तुम्हाला म्हटलं. आणि मे बी आता जरा सगळी कामं झाली की थोडं पण फ्रेश होईल पूलमध्ये. आणि बाकी आपलं सगळं सेट आहे बघा. मग आपले दोन्ही पण केअरटेकर आहेत, इकडे शशी आहे आणि इकडे सूरज आहे. तर त्या दोघांनी मिळून मस्तपैकी इकडे सगळी बघा वरची टेबलं लावून ठेवलेली आहेत, वरच्या खुर्च्या वरतीच आहेत. ओके, ते खालच्या खुर्च्या खालीच आहेत, खालची टेबलं खाली आहेत. तिकडे आपलं एक फ्रीज आहे, म्हणजे तुम्हाला जर काही कोल्ड्रिंक वगैरे ठेवायची असेल तर ते तिथले ते ठेवता येतात आणि जेवताना पण यूज करता येतात. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ओके, म्हणजे कसं स्विमिंग पूलच्या बाजूला बसून जेवायला सगळ्यांना आवडतं, तर तसं काहीसा प्रकार आहे. आणि झाडांचे आता खड्डे पण चालू आहेत. हे बघा, नमस्कार. हे बघा खड्डे करण्याचं काम. सो काही छोटी छोटी झाडं आहेत, तर आता इथे एक लावतोय. ओके, त्यानंतर मग इथे बघा, इथे ऑलरेडी आमचा खड्डा करून झालेला आहे. सो दोन झाडं इथे. नंतर आता जरा प्लॅस्टिक गोळा करायचं आहे, तर त्याच्यामुळे तर प्लॅस्टिक सगळं काढून झालेलं आहे. आणि इथे जरा पाणी मारायचं आहे. ओके, म्हणजे आज जे पर्यटक येतील, आज जास्त लहान मुलं नाही आहेत, तीनच लहान मुलं आहेत. तर बघूया ते थोडं साफसफाई करून नंतर मग ग्रीन कापड पण लवकरच मारला जाईल 2-3 दिवसामध्ये, कारण छोटी मोठी कामं एवढी असतात ना. आज हॅलोजन पण लावायचे आहेत, जसं तुम्हाला बोललो मागच्या व्हिडिओमध्ये. इथे एक हॅलोजन जाईल असा आणि तिकडून एक हॅलोजन जाईल, म्हणजे इथे पण भरपूर लाईट येऊन जाईल. ओके, आणि त्याच्याशिवाय मग इकडे समोर एक हॅलोजन जाईल, इकडे एक हॅलोजन जाईल, म्हणजे इकडे पण लाईट येईल. तिकडे हॅलोजन ऑलरेडी आहे आणि तिकडे हॅलोजन ऑलरेडी आहे. सो कामाची तयारी जोरात चालू आहे बर्थडेच्या दिवशी. <laughs> आणि आता वेळ झाली आहे ती आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या सोनगिरीवरती झाडं लावायची. तर हे बघा, हे मस्त फुलझाड आहे, कोणतं आहे तर तेच मला तुम्ही कमेंट करून सांगा. चांगला खड्डा खणलेला आहे, थोड्या मुंग्या आल्यात, मुंग्या <laughs> लाल मुंग्या, हे बघा.
तू मॅचिंग मॅचिंग लावलंयस तुझ्या टी शर्टच्या कलरचं.
<laughs> सो पहिलं झाड लावून झालेलं आहे, या आता बाकीची झाडं लावून घेऊया. आता झाड नंबर 2 सगळी एकदम समोरच लावतोय, म्हणजे कसं पाणी वगैरे देता येईल प्रॉपरली आपल्याला.
त्यानंतर याला पाणी घालून घेऊया मग सगळी लावून झाली की.
येस, सो झाड नंबर 2 पण लावून झालेलं आहे. आता अशीच आपण बाकी झाडं पण लावून घेऊया. बरीच झाडं आहेत बघा, एक इकडे लावतोय, एक पुढे लावतोय अजून. अशी आम्ही झाडं लावून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो, कारण आता आपल्याला ह्याचे फोटो पण काढायचे आहेत. हे जरा साफ करून घेऊया. ओके, आणि त्यानंतर मग इकडे पण थोडं पाणी मारावं लागेल आणि याचे पण आपल्या स्पोर्ट्स इक्विपमेंटचे पण फोटो काढायचे आहेत. सो हे बघा, ही बाकीची झाडं लावून घेतो आणि थोड्याच वेळात भेटतो. सो आता एक झाड प्रेरणा पण लावते बघा.
हे कामिनीचं झाड आहे, याला छान सफेद अशी फुलं येतात.
हां हां, सो बघा, जड आता प्रेरणाने पण लावून जायला आहे.
तर
<laughs> सो आता एकविरेच्या दर्शन झाला ऑल सेट. मी आता रेडी झालो आहे, प्रेरणा पण तिकडे ऑलमोस्ट रेडी आहे आणि ते निघणार होतो, पण त्याच्यात बघा आपले स्पोर्ट्स इक्विपमेंट पण आज लागलेले आहेत बर्थडेच्या दिवशी. म्हणजे आज जे पर्यटक येणार आहेत तर त्यांना यांचा आनंद पण घेता येईल. बाकी आता खाली तुम्हाला जसं म्हटलं तरी आपण ग्रीन कपडा मस्तपैकी मारून घेऊ, तर ते पण काम 1-2 दिवसात होऊनच जाईल, जसं तुम्हाला बोललो ते. सो बघा आता इकडे व्हॉलीबॉल, बॅडमिंटन, इकडे मस्तपैकी लहान मुलांसाठी सीसॉ, इकडे आपले स्विंग आणि इकडे आपली घसरगुंडी. काय म्हणताय, मस्त ना? आणि त्याच्याशिवाय तिकडे क्रिकेटचं ग्राउंड आहेच आपल्याकडे, भरपूर मोठं आहे क्रिकेट ग्राउंड खेळायला. सो हे सगळं झालेलं आहे. सो बघा प्रेरणा पण रेडी आहे. ओके येस, तर चला आता जाऊया आई एकविरेच्या दर्शनाला कार्ल्याला. आणि बघा आपला स्विमिंग पूल, मचाण, इकडे आपलं स्टे, इकडे स्टे. आणि बघा जसं तुम्हाला बोललेलो, प्रॉमिस केलं तसं आपला एक तर लागला आता इकडे मस्तपैकी हा 150 वॅटचा व्हॅलोजन लागलेला आहे. आणि बघा इकडे मस्तपैकी टेबल पण आलेला आहे. कुलदीप आलेत, कुलदीप मिस्टर. इकडे एक लावायचा आपल्याला, आपला जो पेंडिंग आहे, जो सोलारचा लाईट होता तो तिथे लागेल. आणि त्याच्याशिवाय इकडे एक हॅलोजन लागेल. आणि आता ना जागा चेंज केली आहे, त्या ह्याच्या झाडावरती आपण एक हॅलोजन लावतोय, म्हणजे कसं पूर्णच्या पूर्ण भाग लेटाप होऊन जाईल. सो सगळं होईल. ओके, पण आता आपण निघूया पटापट, ऊन वाढायला चाललेलं आहे, तर निघूया पटकन. सो समोर बघू शकता तुम्हाला सोनगिरी किल्ला दिसतोय, पण आता आपण या डोंगराच्या पलीकडे आलो आहोत. आपण या डोंगराच्या अलीकडे आपलं सोनगिरी रिसॉर्ट आहे. आणि आता बघा इकडे समोर आपण चाललो ते कार्ल्याला, ekvira आईच्या दर्शनाला. आता अजून एक 35 किलोमीटरवरती आहे कार्ला. जाऊ आता, चांगलंच कडक ऊन आहे, त्याच्यामुळे चढताना थोडी दमछाक होणार आहे आज. ओके, पण ठीक आहे, आईच्या दर्शनासाठी ठीक आहे. तर आता या पटापट निघूया आपण दर्शनासाठी. आणि बघा आता आपण आलो ते खोपोलीजवळ. खोपोलीजवळ बरीच गर्दी आहे. आणि आता खोपोली क्रॉस केल्यानंतर लागणार आहे तो आपला घाट, त्यामध्ये आपल्याला गाडी चढवायची आहे लोणावळा खंडाळाकडून पलीकडे कार्ला. तर आता घाट लागेल आपला लोणावळ्याचा, तर या घाट चढूया. आणि बघू शकतात आपण आता लोणावळ्याचा घाट चढायला सुरुवात केली आहे. वरती बघा एकदम टॉपला गाड्या दिसत आहे, तर तिथपर्यंत आपल्याला चढून जायचं आहे. आणि जेव्हा लहान होतो ना तेव्हा लोणावळ्याच्या घाटाबद्दल ना एवढं वेगळंच वाटायचं, असं अट्रॅक्शन. आता तर आपण असेच चढतो किती वेळा आणि किती वेळा उतरतो. पहिल्यांदा लोक लोणावळ्याला जायची थंड हवेचं ठिकाण म्हणून, आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी चिक्की वगैरे आणायची तिथे. त्यावेळी लोणावळ्याला जाणं पण अप्रूप होतं. आता काय कधी पण गाडी काढून लोणावळ्याला जातात माणसं, तर अप्रूप असं आता कमी झालं होतं. कर्जतवरून तर आता लोणावळा तर आम्हाला खूपच जवळ आहे. आता हा जो घाट आहे तो आपल्याला चढून जायचा आहे. खंडाळा आता 7 किलोमीटरवरती आहे. एकदा खंडाळा लोणावळा चढून झालं की मस्त आहे. पण जरा ऊन कडक आहे, तर या कडक उन्हामध्ये गाडी पण सगळ्यात तापतायत, तापायला होतं. चढूया आता हळूहळू घाट. आणि आता आवडलो ते आपण आपल्या फेमस लोणावळ्यामध्ये. ओके बघा सगळ्या लोणावळ्याचे चिक्कीचे हॉटेल्स आहेत सगळे, सुपर चिक्की, वेगवेगळे हॉटेल्स. सो ते पण बरेचसे बंगलोज वगैरे आहेत. आतापर्यंत आम्ही इथे नाही आलोत व्हिडिओ बनवायला वगैरे. तर तुमचा एखादा बंगलो असेल लोणावळ्यामध्ये, जर तुम्ही आहेत हॉस्पिटॅलिटी बिझनेसमध्ये, तुम्ही आम्हाला इन्व्हाइट करू शकता लोणावळ्यामध्ये. हे बघा मगनलाल चिक्की, सगळ्या चिक्कीच चिक्की. कोण कोण खातं लोणावळ्याची चिक्की फेमस.
मगनलाल चिक्की खूप फेमस आहे. सो आता जास्त लांब नाही आहे, एक कार्ला 11 किलोमीटरवरतीच आहे. पटकन पोहोचून जाऊ आपण एकविरेजवळ आणि चढायला पण सुरुवात करूया. वाजले किती आहेत प्रेरणा?
12:30.
12:30. 12:30च्या वार उन्हामध्ये आम्ही गड चढायला सुरुवात करणार आहोत एकविरेचा.
हो.
ओके, सो वेगळीच धमाल असणार आहे. तर या पोचू आता कार्ल्याला. आणि लोणावळा खंडाळा पार करून आपण आलो ते कार्ल्याला. पुढून लेफ्ट घ्यायचं आपल्याला ekvira देवीकडे जायला. चांगलेच गतिरोधक टाकले आहे, पण आता मग सरळ जायचं पुढे. गाडी वरपर्यंत आहे बघा, श्री क्षेत्र श्री ekvira देवस्थान आणि वरतीच आईचा डोंगर आहे. तर गाडी खाली पार्क करून रिक्षाने वरती जायचं की गाडी डायरेक्ट वरतीच घेऊन जायची, काय वाटतं प्रेरणा?
मी जाते वर, फक्त आपण गेल्या वेळी आलो होतो ते दसऱ्याला आलो होतो, तर त्याच्यामुळे पार्किंगची खूप गर्दी होते वर गडावर, अर्ध्या गडापर्यंत गाड्यांची.
हां हां
त्याच्यामुळे मग पोलिसांनी वाहतुकीसाठी ते खाली पार्क करायला दिल्या होत्या गाड्या, असं केलं होतं.
ओके.
सो आहे, येस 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 आहे.
आता वरती पार्किंग वगैरे आहे? ओके, चला मग ठीक आहे. आता गाडी वरतीच जाईल मग आपली वरतीच.
अर्ध्या गडापर्यंत गाडी वर जाते आणि तिथून मग चढत जावं.
हां, मग पायऱ्या लागतात ना, तिथून पायऱ्या चढवत जायचं.
हो हो.
सो समोर दिसतो तो आई एकविरेचा डोंगर आणि आता आपण आलो आहोत खालती. छान आपल्याला पार्किंग पण मिळालेली आहे. लकी 50 रुपयात पार्किंग मिळते तुम्हाला, त्यामुळे डायरेक्ट गाडी इकडेच घेऊन या. गाडी पार्क. चढायला रेडी? येस येस, लॉक करतो. आणि आज ॲक्च्युली मंगळवार आहे, तरी बघा बऱ्यापैकी गर्दी आहे. इथलं पार्किंग तर हाऊसफुल आहे, मागे पण पार्किंग पैकी फुलच होतं. तर या क्लाइंब करायला सुरुवात करूया. आणि बघा आता आपण चढायला सुरुवात केली आणि ते ऑन the way बघा मस्तपैकी आवळे आणि इकडे करवंद आहेत, छोटी छोटी करवंद. आणि क्लाइंब चालू आहे आमचा. आणि बरीच छोटीशी दुकानं पण आहेत सगळी प्रसादाची आणि शॉपिंगची पण. शॉपिंग पण चालू आहे. आणि खाली तुम्ही कार्ल्याचा परिसर बघू शकता. सध्या रणरण तर ऊन आहे, पण जर तुम्ही पावसाळ्यात किंवा पावसाळ्यानंतर आलात ना तर हे सगळं छान हिरवगार होतं. हे सगळं चढतात आणि चांगली दमछाक होते. स्पेशली लेडीजना साडीमध्ये चढणं म्हणजे थोडं डिफिकल्टच होतं. पुरुषांचं आपलं बरं आहे, काय म्हणता. आणि आता एक छोटासा लिंबू सरबत ब्रेक. चांगलंच गरम आहे, खूपच गरमी झालेली आहे, त्यामुळे सगळेच जण मस्त थंडा पीत पीत चढत आहेत. आणि बघा आपण आलो होते आई एकविरेच्या मंदिराच्या परिसरामध्ये. सो वीकडे आहे पण बऱ्यापैकी गर्दी आहेच. ओके या, चला आईच्या दर्शनाला जाऊया. आणि आतमध्ये आलो आहे, गर्दी काय जास्त दिसत नाही आहे, तर पटापट पटापट आपण पुढे चाललो आहोत. सो जवळ आलो आता आणि तुम्ही आईचं दर्शन इथून घेऊ शकता. गाभाऱ्याच्या जवळच आलेलो आहोत. आणि बघा इकडे आता कोंबडा देतात. सो आईचं दर्शन तुम्ही इथून घेऊ शकता. सो छानच दर्शन झालं एकदम आम्हाला, एकदम आयडियल. हा प्रेरणा, काहीच गर्दी वगैरे काहीच नव्हतं आज.
हो, म्हणजे हो, थोडीफार होती, पण अगदी व्यवस्थित सुंदर दर्शन.
थोडीफार गर्दी होती हा, पण तेवढं नॉर्मल आहे. सुंदर दर्शन झालं आज, काय गडबड पण नव्हती आतमध्ये.
हो, अजिबात नाही.
सो या आई माऊलीचा उदो उदो. सो लोणावळ्यावरून आपण खाली निघालेलो आहोत आता खोपोलीकडे. रस्ता तर भारीच आहे, पण ऊन तर चांगलंच आहे. खोपोली आलंय ऑलमोस्ट. आणि खोपोली एवढं मोठं शहर आहे ना मला माहिती. ओके, आता खाली उतरत होतो ना तेव्हा बघितलं तर वा, खोपोलीमध्ये पण खूपच छान डेव्हलपमेंट झालेली आहे. होप सो असंच मोठं होत जाऊ दे. ओके, मुंबई आणि पुण्याच्या मध्ये खोपोलीसारखं शहर, खंडाळा लोणावळा चढण्याच्या आधी मला तर नथिंग लाईक. हे बघा, इकडेच पुढेच प्रवेशद्वार आहे, मग पुढे खोपोलीला जाता येतं. आता खोपोली पुढेच, आता इथून काही जास्त अंतर नाही, एक अर्ध्या तासावरतीच आपला रिसॉर्ट आहे, तो पोचून जाऊ आपण. आणि आता आपण आलो आहे ते बघा पळसदरीमध्ये, आणि पळसदरीमध्ये आहे स्वामी समर्थांचा मठ. तर या आपण जरा इकडे पण दर्शन घेऊया स्वामी समर्थांचा. रोडच्या एकदम जवळच आहे, जर तुम्ही येत असाल ना तर समोरच आता दिसायला लागेल. 2 मिनिटात पोचू आपण. दिसला का मठ तुम्हाला? आता गाडी पार्क करूया आणि या स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ मठ, पळसदरी, पुण्यनगरी. सो या स्वामींच्या दर्शनाला. श्री स्वामी समर्थ. आणि बॅक टू आपण परत आलोय ते आपल्या कर्जतमध्ये. विठ्ठलाची मूर्ती दिसली की समजायचं की आपण कर्जतमध्ये पोहोचलेलो आहोत. आणि तो वेळ झालाय ते संध्याकाळच्या बर्थडे पार्टीचे. ओके, सो या बर्थडे पार्टीसाठी तर जरा केक घेऊया. बाकीचं सामान घेतलं आहे आणि थोडं थोडं येऊन जाईल ऑटोमॅटिकली <laughs> रिसॉर्टवरती. तो बॅक टू कर्जत. आणि आता कर्जतमध्ये तुम्हाला तर माहिती आहे, जसं तुम्हाला बोललो की सोनगिरीला आज आली आहे बुकिंग, तर त्याच्यामुळे आता आपण आलो होते आपल्या मित्राच्या रिसॉर्टला, म्हणजे राधाई रिसॉर्टला. तो आता राधाईचं बुकिंग पण आम्ही घेतो. आणि आता बघा राधाईचं वैशिष्ट्य म्हणजे बघा मस्त एवढा मोठा भला मोठा स्विमिंग पूल आहे आणि राधाईची कॅपॅसिटी पण जास्त आहे, तो अराउंड 60 पीपलची आहे. पण आज इकडे बुकिंग नव्हतं आणि वीकडे आहे, मंगळवार आहे. रात्री एक बुकिंग आलं आता. असं म्हणजे खूप असतं या बिझनेसमध्ये, ओके, की आता सोनगिरीला नव्हतं तर कालच आलं, ओके, कारण तिकडे आधी बर्थडे प्लॅन केला, नंतर मला इकडे आलो, इकडे पण बुकिंग आलं. ओके, पण आजचे गेस्ट उशीर येणार आहेत रात्री 10 वाजता. पण राधाई पण एकदम छान असं रिसॉर्ट आहे बघा, असं छान स्विमिंग पूल आहे. तर आता थोड्याच वेळात आपण डुबकी मारू मस्तपैकी राधाईमध्ये पण पाण्यामध्ये. आणि जसं तुम्हाला बोललो इथे मोठी कॅपॅसिटी आहे, 50 ते 60 जणांचा जरी तुमचा ग्रुप आला ना तरी तो आपण इथे आरामात ॲडजस्ट करू शकतो. मी पण माझ्या सुरुवातीला जेव्हा कर्जतला आलेलो तेव्हा मग माझ्या इकडेच कझिनला घेऊन आलेलो सगळ्या. आणि जसं तुम्हाला बोललो इथे ग्राउंड भरपूर मोठं आहे आणि हे खूप जुनं असं रिसॉर्ट आहे. ओके, तर त्याच्यामुळे कसं इथे छानपैकी मेंटेन पण केलेलं आहे. हळूहळू हळूहळू करून आमचं पण रिसॉर्ट असंच डेव्हलप होईल, बघूया कसं काय होतं ते. बघा काय मस्त असा सुंदर असा सनसेट आहे आपल्या राधाई रिसॉर्टमधून. अशी बाजूलाच नदी आहे आणि नदीच्या पलीकडे असा डोंगर आणि डोंगरच्या पलीकडे सूर्य आणि सूर्यास्त आणि काय हवा सुटली आहे बघा, भारी वातावरण आहे एकदम मस्तच आहे. हां, दुपारचं ॲग्री खूप जास्त उन्हाळा आहे, खूप उन्हाची जळ लागते, पण संध्याकाळचं वातावरण ना एकदम भारी होतं. दुपारचं तुम्ही मस्तपैकी AC मध्ये राहा, चिल करा, एन्जॉय करा आणि संध्याकाळी मग असं आता आम्ही पण इकडेच आहोत छानपैकी. सो बघू शकता तुम्ही मस्तपैकी छान अशी हवा सुटलेली आहे आणि कांदा भजी पण मस्त बनवलेली आहे आता आमच्या कुकने, आणि एवढी छान कांदा भजी बनवलेली ना कुरकुरीत, आणि त्याच्यामुळे भारी वाटतं एकदम. ओके, आणि आता तर मन करताय ना कुठे ना कुठेतरी ना मस्तपैकी ना स्विमिंग पूलमध्ये जाऊन ना मस्तपैकी डुंबायचं. ओके, आणि त्याच्याशिवाय ना आता चिकन सुक्का बनवायला सांगितलं आहे, तर चिकन सुक्का पण म्हणेल. आणि त्यानंतर मग रिलॅक्स मूड आता. <laughs> ओके, काय म्हणता, दिवसभर भरपूर मेहनत झालेली आहे. आता पण तसा मेहनतच चालू आहे. ॲक्च्युली आताच एक मीटिंग संपली वगैरे, कामं चालू आहेत आणि काम करता करता एन्जॉय करण्याची मजाच वेगळी आहे. ओके, आणि कर्जतची एक वेगळीच वाईब आहे. ओके, कारण कर्जत म्हटलं की बघा मागे असं स्विमिंग पूल, काय भारी वाटतंय बघा. ओके, सो जाऊ आपण थोड्याच वेळात स्विमिंग पूलमध्ये छानपैकी. हा जरा फिल्टर ऑन आहे. ओके, थोड्याच वेळात डुबकी मारायची आहे स्विमिंग पूलमध्ये आणि नंतर मग फ्रेश वगैरे होऊन संध्याकाळी आरामात केक वगैरे कट करू. ओके, सो थोडं अजून पण रिलॅक्स चालू आहे आणि चिकन सुक्काची वाट बघतोय. त्याच्याशिवाय आज सकाळी ना प्रेरणाबरोबर गप्पा मारत होतो. प्रेरणा म्हणजे कोण? US मधली माझी बहीण. ज्यावेळी प्रणीश आणि शनायाबरोबर गप्पा मारतो ना, तर प्रणीश आणि Shanaya might come in this year only. की आणि प्रणीश तर खूप एक्सायटेड आहे. ओके, स्पेशली स्विमिंग पूलबद्दल. तो सध्या स्विमिंग शिकतो. सध्या स्विमिंग आणि स्विमिंग पूल याचं प्रचंड अट्रॅक्शन आहे, वेड आहे असं म्हणू शकता तुम्ही. त्याच्यामुळे तो विचारत असतो, मामा what is height of swimming pool, किती खोल आहे, काय आहे. <laughs> तर त्याचे सगळे प्रश्न ना स्विमिंग पूल रिलेटेडच असतात. आणि शनाया तर तुम्हाला माहिती आहे एकदम हुशार मुलगी आहे. ओके, शनाया तर मला बोलली आहे, मामा wherever you will go I will sit next beside you. <laughs> Okay, तर ती तर आहेच. ओके, पण ती हुशार मुलगी आहे एक नंबर. तर थोड्याच वेळात येऊ स्विमिंग पूलला आणि त्याच्यात जरा कांदा भजी आणि बघूया चिकन सुक्का पण रेडी होतं आहे. तर लवकर लवकर आता मस्तपैकी चिकन सुक्का पण खायला घेऊया. आणि बघा ना काय संध्याकाळचा माहोल बघा, एकदम सनसेट बघा तुम्ही. आणि सनसेट आणि असं स्विमिंग पूल किती छान वाटतंय ना. हा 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 बेस्ट ऑफ कर्जत बघा. हा फक्त आता मी जो कॅमेरा होल्ड केलाय ना तर तो तुम्ही बघून घ्या, किती भारी वाटतंय बघा ना. अशा वेळी आता मला असं वाटतं लवकरात लवकर स्विमिंग पूलला यावं लागणार. आता येतो लवकरच. ॲक्च्युली माझे दोन कझिन येतात तिकडे भेटायला मला. ओके, ते पण कर्जतमध्येच राहतात, तर त्यांची वाट बघतोय. ते आले की नंतर आपण डायरेक्ट जाऊया ते स्विमिंग पूलमध्ये. आणि तोपर्यंत तुम्ही हा सनसेट एन्जॉय करा. सो बघा तिकडे समोर ना प्रेरणा डेकोरेशन करण्याचा प्लॅन करते, पण आज ना एवढी हवा सुटली आहे ना कर्जतमध्ये, काय करत आहे तुम्ही. हे जे झाडं आहेत त्याच्यावरून अंदाज बांधू शकता. सॉलिड हवा सुटली आहे, त्यामुळे सगळं ना बघा मागे डोलतंय. बघूया आता ते कसं अटॅच करायचं वगैरे. पण बघा ना स्विमिंग पूलमध्ये जम्प करावं असं वाटतंय ना, कोणाकोणाला वाटतंय अशा वातावरणामध्ये स्विमिंग पूलमध्ये जम्प करायला? कमेंट करून नक्की सांगा. बघा प्रेरणाने काय काय काढलं आहे, तर जास्त काय नाही, शॉर्ट अँड स्वीट असं आपलं डेकोरेशन आहे बघा. हो, डेकोरेशन चालू आहे मस्तपैकी. हे बघा असं काहीसं माहोल आहे, भारी वाटतं ना. आणि आता वेळ झाली ती बर्थडे सेलिब्रेशनची आहे. बघा इकडे हॅपी बर्थडे आणि इकडे आपला केक पण रेडी आहे. आणि आपण केक कापतोय तिथे कुठे सांगा, स्विमिंग पूलच्या बाजूलाच बघा मस्तपैकी आपला स्विमिंग पूल लिटअप आहे राधाईचा. आणि या आता मस्तपैकी केक कापूया. Happy birthday Pragat. तर माझाच बर्थडे आणि मीच ब्लॉग करतोय. आणि आता बाकीचा कॅमेरा मी प्रेरणाकडे देतो आता. चला या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Pragat.
Happy birthday to you. May God bless you, dear. May God Happy birthday to
छोटं छोटंसं फंक्शन आहे आपलं. बाकी सगळे तुम्ही जोडलेले आहातच आपल्या video through. Okay, so happy birthday to me. भेटूया, मोठं सेलिब्रेशन कधीतरी करूया आपण कर्जतमध्ये किंवा मे बी नेवर नो अलिबागमध्ये पण होऊ शकतं. बघूया कुठे करायचं ते.
3 स्टार 5 स्टारला काहीतरी मोठ्या ठिकाणी करूया.
ते पण करू, काय हरकत नाही. Yes. So वाढदिवस संपला आणि राहिले तर फक्त आठवणी. आठवणी तुम्ही मागे बघू शकता. सो काल केक कापल्यानंतर जास्त ब्लॉग नाही केला, कारण माझे कझिन्स आलेले आणि मग त्यांच्यावर गप्पा वगैरे मारण्यात थोडा मी टाईम स्पेंड केला मी आणि प्रेरणाने वगैरे, पण भरपूर मजा आली. आणि तुम्ही पण सोशल मीडियावरती ज्या आपण विशेष दिल्या किंवा व्हॉट्सअप करून, ओके, सगळ्यांना रिस्पॉन्ड करणं जमलं नाही आहे. Thanks lot, खूप छान वाटलं तुमच्या विशेषमुळे. आणि त्याच्याशिवाय आज आहे 1 मे आणि 1 मे म्हणजे आपला महाराष्ट्र दिन. तर तुम्हाला सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आता या ब्लॉगमध्ये मी ते थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.